पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं या स्वातंत्र्य दिनाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो तर या ठिकाणी स्वातंत्र्यासाठी अगोदर दोन आंदोलन होती जे आता बाळे पुत्रींनी सांगितले गुरुजींनी तर एक जहाल पक्ष होता एक मवाळ पक्ष होता आणि त्याच्यापेक्षा आम्ही आमच्या सामाजिक दृष्टीने जर विचार केला तर एक जे होतं स्वातंत्र्याचं जे लढा तो राजकीय स्वातंत्र्यासाठी एक लढा चालू होता आणि एक सामाजिक स्वातंत्र्यासाठी लढा होता ते जहाल मावाळ हे झालं वेगळं त्यांचे पद्धतीने झालं आपल्या दृष्टीने काय महत्वाचं आहे तर राजकीय स्वातंत्र्य आणि सामाजिक स्वातंत्र्य आता आपल्याला एवढं लक्षात येईल राजकीय स्वातंत्र्य म्हणजे काय तर ते म्हणत होते इंग्रज तुम्ही जावा तुमच्या जागा राजाच्या जागा आम्ही बसता राजे म्हणा एवढंच झालं ते आणि सामाजिक स्वातंत्र्य काय होतं तर त्या काळातले जे फुले शाहू आंबेडकर असे जे काही समजा समाज सुधारक जे लोक होते यांना हे राजकीय स्वातंत्र्य ठीक आहे परंतु पहिलं सामाजिकच काय कारण या देशामध्ये दे वर्ण व्यवस्था होती वर्ण व्यवस्थेमधून अनेक लोकांना अनेक प्रकारचे त्रास होते आणि या त्रासातून हे राजकीय स्वातंत्र्य मिळालं तर उद्या हे आम्हाला स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने देतील का पुढचं कारण ते राजशाही प्रमाणे जुन्या पद्धतीप्रमाणे मनस्फूर्तीच्या कायद्याप्रमाणे आम्हाला वागवणार आहे तर म्हणून की सामाजिक व्यवस्था जी उच्च नीच जात देत याने जी ब्रासलेली होती आणि अशा ह्या ब्रासलेल्या ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला स्वातंत्र्य मिळणार नव्हतं आणि त्यामुळं बाबासाहेबांनी किंवा महात्मा फुले त्यांच्या ह्याच्यात बा कारण इंग्रज भारत देश सोडून जाणार या अगोदरच काही गोष्टी कळायला लागल्या होत्या तर त्यावेळेला महात्मा फुले सारखे ह्याच्यासारखे असे काही जे काही लोक होते त्यांनी म्हटलं अरे बाबांना तुम्ही शिकून घ्या अरे तुम्ही पुढे वा पुढे या कारण पुढं आपल्याला लोक जर समजा जे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्याला पुढचं देशामध्ये आपल्याला जर जगायचं असेल तर आपल्याकडं क्रांतिकारी काही विचार पाहिजेत शिकलेले लोक पाहिजेत गुलामी थोडीफार नाहीशी झालेली पाहिजे यासाठी तुम्ही शिका असं सांगत होते आणि त्याप्रमाणे मग आलं स्वातंत्र्य पंधरावे सत्ते ज्यांचं स्वातंत्र्य मिळालं ते गडबडीतून मिळालं आणि ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की भारताचं जर समजा स्वातंत्र्य ज्या वेळेला मिळालं त्यावेळेला ते खऱ्या अर्थाने राजकीय मिळालं होतं खऱ्या अर्थाने सामाजिक स्वातंत्र्य तेवढंच मिळालेलं नव्हतं काही सामाजिक सुधारणा झाल्या होत्या सामाजिक सुधारणा इंग्रजांच्या काळातही झाल्या होत्या पण सामाजिक व्यवस्था पूर्ण बदललेली नव्हती आजही ती बदललेली नाही असं असं म्हणावं लागेल आपल्याला तर ह्या ठिकाणी राजकीय स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर घटना आलेली परंतु बावनला ज्या निवडणुका झाल्या ह्या निवडणुकामध्ये बावन टक्के जवळ याची म्हणजे ब्राह्मणी व्यवस्थेतली माणसं निवडून गेलेली म्हणजे संसद पुन्हा या देशातली ब्राह्मणशाही ज्या पद्धतीकडे होती त्या ब्राह्मणशाहीकडे म्हणजे नेहरूंनी काय केलं तर सर्वसामान्य लोक तेवढा सक्षम येतही नव्हते पुढं आणि त्यामुळं ही संसद पुन्हा ब्राह्मण झाली मग ती काँग्रेस असेल काँग्रेसनी मग ते ब्राह्मणी स्वातंत्र्यप्रमाणे ते चालू केलं त्याच्यानंतर आताच्या अगोदर समजा जी राज्यघटना एकोणीसशे पन्नासला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला राज्यघटना आली राज्य राज्यघटना न्याय समजा स्वातंत्र्य याच्यावर लिहिले म्हणजे खऱ्या अर्थाने जर ती घटनेप्रमाणे जर कार्यभार जर झाला तर प्रत्येक माणूस अगदी तड्यागाडापासून मोठ्यापर्यंतचा प्रत्येक माणूस हा खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य होणार होता परंतु आता मी सांगितलं राज्यघटना राबवणारे तसे नव्हते त्यामुळे त्या राज्यघटनेचा योग्य तो उपयोग झाला नाही आणि अजूनही आपण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यात आहोत का पार आहोत हा मोठा एक प्रश्नचिन्ह याच्याकडे तर राज्यघटनेच्या माध्यमातून रोजशनकार सांगतीलच बाबासाहेबांचं काही योगदान त्यामध्ये पण त्यातल्या महिलांच्या बाबतीत फार मोठं योगदान आहे ज्या या देशातला पन्नास टक्के महिला आहेत पन्नास टक्के पुरुष आहेत महिलांची अवस्था मनुस्मृतीच्या काळात किंवा त्या जुन्या काळामध्ये अतिशय वाईट होती त्यांना पंचमूर्ग होता म्हणजे शूद्रापेक्षाही अतिशुद्र त्या होत्या आणि इतकी त्यांची अवस्था आजही काही प्रमाणात त्या तशाच आहे हेही तितकंच मान्य करावं लागेल आपल्याला आणि त्याप्रमाणे त्यांना या गुलाम झालेल्या स्त्रियांना या राज्यघटनेच्या माध्यमातून बऱ्यापैकी आपण स्वातंत्र्य त्यांना दिल्या आलेलं आहे अधिकार त्यांना मिळालेले आहेत आणि जे कोणी अधिकार घेत आहेत त्या अधिकाराप्रमाणे त्या कोणी अध्यक्ष होत आहेत नगराध्यक्ष होत आहेत सरपंच होत आहेत राष्ट्रपती होत आहेत पुढी शिक्षणाच्या माध्यमातून डॉक्टर इंजिनियर वकील अशा पद्धतीने स्त्रिया आज पुढे चाललेल्या आहेत परंतु त्यांचा सामाजिक स्तर फार मोठा सुधारला आहे आणि त्या पूर्णपणे त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे आज स्वातंत्र्य दिवस आहे म्हणून हे विशेष मला म्हणावं लागतंय ते मिळाले असं आपल्याला काही म्हणता येणार नाही तर या ठिकाणी जर समजा हे संविधानाच्या माध्यमातून जे सगळं झालेलं आहे मग आता हे सर्व भारतीयासाठी स्वातंत्र्य जर होतं आणि सर्व त्याचा प्रयत्न करायला हवा होता तो झालेला नाही साध्य झालेला नाही कारण पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस ला ज्याला स्वातंत्र्य मिळालं त्याच्या दुसऱ्या दिवशी सोळा ला आपले अण्णाभाऊ साठे यांनी भर पावसामध्ये कितीतरी लोकांचा मोर्चा काढलेला होता आणि त्यांनी एक नारा दिलेला होता हे आजादी झुटी आहे देश की जनता भुकी आहे म्हणजे आजादी झुटी आहे म्हणजे काय हे सगळं खोटं खोटं झालेलं आहे हे काय खरं स्वातंत्र्य नाही कारण त्यांना कळत होतं की ज्या लोकांना स्वातंत्र्य यांनाच मिळणार आहे आमचा समाज अजून मागच आहे अजून त्याच्या सुधारणा नाही त्यांची मानसिकता अजून कमी गुलामीतली मानसिकता त्यांची पूर्णपणे चांगली झालेली नाही त्यामुळं हे स्वातंत्र्य आमच्यासाठी गुलामीच राहणार आहे आणि म्हणून ते हे झालेलं आहे तर याचं आता हे सगळं झालं आपल्यातही काही लोक आले महापुरुष तयार झाले त्यांनी आपल्याला काही संदेश दिले चांगलं काही सांगितलं मला क्रांतीची विजय त्यांनी फेरली चळवळीचा मार्ग सांगितला आणि ते आता थोडं आपल्याकडे पण आपण पन वोट केलं पाहिजे जसं दुसरे आपल्यावरती अन्याय करतात हे जसं सत्य आहे तसंच आमच्या लोकांनी सुद्धा काही गोष्टी केल्या नाहीत हे पण मान्यच करावं लागत म्हणजे आपल्याला दोषच नाही अजिबात हे सगळं त्यांचं चूक आहे असं नाही हे चूक आहे हे चूक आहे हे शंभर टक्के खरी आहे परंतु ती चूक आम्ही स्वीकारतो आणि त्याप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्या चुकांना असंच उत्तेजन घेतोय ही आपली पण चूक आहे मग ह्यावर सुद्धा चर्चा झाली पाहिजे वेगवेगळ्या ठिकाणी याच्यावरती हे झालं पाहिजे आणि ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत त्या एकजूट करून एकजूट हा फार महत्वाचा आहे कारण बाबासाहेबांनी सांगले शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा आमचे लोक काय करतात शिका हा क्रम आहे शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा क्रम आहे म्हणजे अगोदर चांगलं सा, तुम्ही गोष्टी ऐकून घ्या शिका त्याच्यातनं तुमच्या मनात एकता स्कुल्न तयार करा नंतर संघटित व्हा म्हणजे सगळ्यांनी एकत्र या ह्या विचारावरती एकमत ठरवा आणि तिथून पुढे संघर्ष करा आमचं काय आहे आहे आम्ही डायरेक्ट पहिल्यांदा संघर्ष डायरेक्ट मोर्चा डायरेक्ट काहीतरी करायचं आणि डायरेक्ट मोर्चा झाल्यावर संघटन नसल्यामुळे जेव्हा त्या मोर्चावरती काहीतरी अन्याय अत्याचार म्हणजे काहीतरी त्याच्यावरती काही येतं कारवाई होती तेव्हा कोण कोण घरी पण पाळतात कारण संघटन नाही आणि संघटन नाही आणि मग त्यातून पुढे पर मग परत आम्ही म्हणतो शिकायला पाहिजे संघटित व्हायला पाहिजे मग संघर्ष कर हा क्रम आम्हाला अजून बाबासाहेबांनी दिलेला जो मंत्र आहे किंवा जी एक विचारधारा एक दिले, क्रम दिलेला आहे तो आम्हाला कळालेला नाही आणि त्यामुळं आजची समाजाची ही अवस्था वाईट आहे तर या समाजाला म्हणजे आपण दोषी आहेत असं मी म्हणतो म्हणजे कोणाला नावं ठेवण्यासाठी मी हे बोलत नाही त्यात मी पण आलो मी असं म्हणत नाही की हे चुकतात मी लय शहाण आहे असं नाही तर आपण सर्वजण कुणीचं असं नाही की बाबा त्याचं काही चुकत नाही आणि या ठिकाणी जर आपल्याला खरं जर स्वातंत्र्य हवं असेल अजूनही वेळ गेलेली नाही अजूनही आम्हाला फुले शाहू आंबेडकर यांचे भरपूर विचार आहेत पुस्तकं आहेत त्याच्यावरती विविध प्रकारची व्याख्यानं झाली पाहिजेत लोकांच्यामध्ये जनजागृती झाली पाहिजे आणि या प्रकारची जर जनजागृती झाली तर बाबासाहेबांनी जे केलेलं कार्य ते प्रवचनकार सांगणार आहेत भरपूर कार्य त्यांचे स्त्रियांसाठी कार्य आहे सर्व लोकांसाठी जे कार्य केलेलं आहे तर हे देशाचं कार्य त्यावेळा फलितरूप त्याचं चांगलं येईल नाही तर हे बाबासाहेबांचं कार्य असंच दडपलं जाईल आणि आम्ही असेच राहू अजूनही मानसिक गुलामी त्यांच्या डोक्यातली गुलामीच काही विचारधारा अजून बदललेली नाही कारण सामाजिक चळवळ अजून उभी राहिलेली नाही म्हणावी तशी आणि ज्यांच्यापर्यंत गेलेली आहे ते काही बोटावर मोजणारे लोक आहेत बाकीचा बहुसंख्य समाज अजून सामाजिक चळवळ सामाजिक आंदोलन या विषयापासून पोचव दूर आहे आणि हे जर असंच राहिलं तर ही गुलामी आज जे स्वातंत्र्य म्हणून उत्सव आपण साजरा करतोय हा स्वातंत्र्य उत्सव आपल्याला म्हणजे स्वातंत्र्य मिळणार नाही उत्सव साजरा करीत राहू आम्ही तर आम्हाला उत्सव साजरा करण्याची सवय आहे कसलाही उत्सव असला की आता कितीतरी व्हॉट्सअपवर याच्यावर ग्रुपवर मेसेज येतात हे आपला सण नाही हे असं करू नका आपले लोक सण करतात उत्साह खूप प्रिय लोक आहेत कुठलाही उत्सव असो जो योग्य आहे अयोग्य आहे काय त्याची सहनिशा करणार नाहीत काय नाहीत आणि त्या उत्सव साजरा करणार आनंद उत्सव साजरा करणार आणि त्याच्यामध्ये आनंद मानणार आपला काय तो पराजयाचा दिवस असो तरी काय असो तर त्या दिवशी आपण आनंद मारणार नवले सण आहेत वेळेला आपल्या मूल निवासी लोकांचं काहीतरी तिथे हत्या झालेली आहे आणि त्या हत्येचा दिवस म्हणून तिथे सण साजरे झालेत आणि आमच्याच बापच्या त्यांची पूर्वजांची हत्या ज्या दिवशी झाली त्यांनी तो सण निर्माण केला आणि आम्ही तो सण चालला ही किती आहे याचं कारण असं वेगळं पण असू शकतं अज्ञान हे कारण असू शकतं त्यांना माहीत नाही हे कारण असू शकतं पण हे लोकांच्या पर्यंत पोचलं पाहिजे सांगितलं पाहिजे त्यांनी ते ऐकून घेतलं पाहिजे आणि ते कृथित आणलं पाहिजे हे जर सगळं जर कोणात असेल तरच बाबासाहेबांनी केलेलं जे योगदान आहे त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे नाही तर बाबासाहेबांचं योगदान हे फक्त पुस्तकात पुस्तकातल्या पानात आणि बाहेरच्या देशातले दे लोक फक्त त्याची नाव हे करणार आहेत बाबासाहेबांनी एवढं कार्य केलं प्रत्यक्षात तुम्हाला आम्हाला त्याचे काहीही बलित मिळणार नाही ना ना। तर मी ना ना। आ, या स्वातंत्र्याच्या संदर्भाने बोललोय आजच्या विषयाबद्दल मी बोललेलो नाही म्हणजे विषय हा बाबासाहेबांचं योगदान म्हणून आहे तरी या ठिकाणी मी माझं एवढं मत प्रदर्शित करून मी तुमची रजा घेतो जय भीम जय बुद्ध जय भारत आपल्या समाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन द्यावा